सगळं मी या गाण्यावर सांगतो, त्यामुळं लक्ष माझ्याशिवाय दुसरीकडे कुठे जाऊ देऊ नका. हे एवढं गाणं, मग बाकीचं तुमच्यावर मर्जी.
और रोना तो बुद्धुओं का काम है, हमें रोना नहीं सिखाया.
रोना.
अरे रोना तो बुद्धुओं का काम है, हमें रोना नहीं सिखाया. अरे लहूजी बाबा ने हमको डर के जीना नहीं सिखाया. अरे टुकड़े टुकड़े हो गए पोचीराम तेरे, फिर भी जुबां पे जय भीम जय भीम नाम आया. टुकड़े टुकड़े हो गए तेरे, फिर भी जुबां पे जय भीम जय भीम नाम आया.
अरे रोना रोना तो बुज़दिलों का काम है, पर हमें रोना नहीं सिखाया मेरे लहुजी बाबा ने, मेरे भीम बाबा ने। डर के जीना नहीं सिखाया। टुकड़े टुकड़े हो गए पोचीराम तेरे, फिर भी जुबा पे नाम आया, फिर भी जुबा पे जय भीम नाम आया. त्यामुळे काय म्हणत आहे? पोचीराम तू, पोचीराम तू भीम क्रांतीवीर खरा. पोचीराम तू भीम क्रांतीवीर. भीमाबद्दल क्रांती करणारा खरा खुरा जर कोण असेल, मी गीतात म्हणत आहे की पोचीराम तू भीम क्रांतीवीर खरा, भीमाबद्दल क्रांती करणारा तू खरा खुरा योद्धा आहेस. पोचीराम तू भीम क्रांतीवीर खरा. टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत. मी टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत का लिहिलो? त्याला जाळून मारण्यात आलं होतं, त्याच्यामुळे धगधगत्या अग्नीत लिहिलो. मास्टर हो, टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत दिला जय भीमचा नारा. टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत त्याला जाळून मारलं होतं. जाळताना देखील जय भीम, जय भीम, जय भीम असा आवाज त्याच्या मुखातून येत होता. टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत,
टेंभुर्णी गावात
दिला जय भीमचा नारा.
पोचीराम तू, पोचीराम तू, भीम क्रांतीवीर खरा. बघा, गीतामध्ये समोर काय म्हणत आहे? रामाचे तू नाव घे, ओरडत होते. रामाचे तू नाव घे, ओरडत होते. आता ती परिस्थिती आता नाही, पण तेव्हा जे झालं ते खरं आहे. त्याला राम म्हणत होते, राम म्हण, तुला आम्ही सोडून टाकता. राम म्हण, तुला सोडून टाकता, तुला आम्ही मारत नाही. एकदा राम म्हण. रामाचे नाव घे, नाव घे, नाव घे म्हणून त्याला ओरडत होते. पण त्याने जय भीमच म्हणत होता. रामाचे तू नाव घे, ओरडत होते. हात पाय धरून तुझे सरपटत होते. ज्या संध्याकाळी त्याला मारायचं ठरलं, त्या संध्याकाळी भेटला नाही. का भेटला नाही? कारण त्याला सांगलं होतं तुला मारणार आहे. त्याने भेटला कधी? सकाळी. फाटे फाटे गतला सापडला. त्याचं पाय धरलं पोचीराम कांबळेचं, वडत चौकामध्ये आणत होते. काय म्हणत? राम म्हण, राम म्हण. म्हणला नाही. दंड धरलं, हात पाय धरून तुझे सरपटत होते. मी गाण्यात लिहिलोय. हा एक जण हात धरलं, एक जण पाय धरले आणि त्याला वडीत कुठं आणाले? गावच्या चौकात. आता पुढं, एका एका वैऱ्याला तो न्याळत होता. तयाच्या डोळ्यात होता. ज्यावेळेस त्याचे हातपाय धरून वडीत नेत होते तेव्हा त्या एका एका वैऱ्याला पोचीराम कांबळे न्याहाळत होता. बघू लागला, कोण मला वडीत न्यायलंय. बघताना त्याच्या डोळ्यामध्ये भीमराव आंबेडकर दिसत होता. एका एका वैऱ्याला तो न्याहाळत होता. भीमराव आंबेडकर तयाच्या डोळ्यात होता. हो, पोचीराम भीमरायाच्या विचाराचा निर्मळ झरा. पोचीराम भीमरायाच्या विचाराचा निर्मळ झरा. कशाचा झरा? जे बाबासाहेबाचे, भीमरायाचे जे विचार आहेत, त्या विचाराचा निर्मळ झरा. झरा, झऱ्याचं पाणी कसं असते? निर्मळ असते, गढूळ असते का? तसं पोचीरामचे विचार म्हणजे निर्मळ झऱ्याच्या पाण्यासारखे विचार. म्हणजे बाबासाहेबांचे विचार कसे होते? निर्मळ झऱ्यासारखे. तसेच पोचीराम भीमरायाच्या, पोचीराम भीमरायाच्या विचाराचा निर्मळ झरा.
राम तू, राम तू,
भीम क्रांतीवीर. किरण पांडुरंगराव सूर्यवंशी.
गोनार, राहणार म्हणजे शांतीनगर धर्माबाद यांच्याकडून या चालू असलेल्या पोचीराम कांबळेच्या कहाणीवर आधारित गीतावर खुश होऊन 51 रुपयाची भेट दिलेली आहे. आभारी आहोत साहेब. पुढे काय झालं बघा आता. त्याला वडत नेऊ लागले चौकामध्ये. कुठं नेले वडत? हो, गावातल्या चौकामध्ये तुला ओढले.
गावातल्या चौकामध्ये तुला ओढले रे, गावातल्या चौकामध्ये तुला ओढले.
चौकात का ओढलं? हे बी नाही, त्याला मारायचं असतं तर कुठेही व्हळामळामध्ये मारून फेकून टाकले असते. चौकात ओढून मारण्याचं काय कारण होतं की दुसऱ्याला धसकी पडाव, की याला मारलं म्हणजे दुसरे भिवाव, दुसऱ्यानंतर तनमन करू नये. चौकात आणून मारलं म्हणजे दुसऱ्या धादाला भिव पडते. म्हणून गावातल्या चौकामध्ये तुला ओढले.
गावातल्या चौकामध्ये तुला ओढले रे, गावातल्या चौकामध्ये तुला ओढले.
टेंभुर्णी गाव आहे, अजूनही पोचीराम कांबळेचं कुटुंब आहे, त्याचे नातू पणतू अजूनही आहेत. म्हणून सगळं काय सत्य आहे, सगळी कहाणी आहे. पुढं काय म्हणत आहे आता बघा, गावातल्या चौकात ओढले, पुन्हा त्याला काय म्हणाले? शेवटची एक संधी द्यावी असे ठरले.
हो, शेवटची एक संधी द्यावे असे ठरले रे, शेवटची एक संधी द्यावे असे ठरले.
सगळ्यांनी गावात चौकात ओढलं आणि सगळ्यांनी ठरवलं. काय ठरवलं? एक संधी देऊन म्हणले आता शेवटची, राम म्हण, तुला आम्ही सोडून टाकतो. एक संधी देऊन म्हणून ठरलं. पुढं काय झालं बघा. राम राम नाव घे असे धमकावत होते.
राम राम नाव घे असे धमकावत होते, राम राम नाव घे असे धमकावत होते.
राम राम नाव घे असे धमकावत, त्याला धमकी देऊ लागले. राम म्हण नाही तर तुला मारता, राम म्हण नाही तर तुझा जीव घेता. असं म्हणताना त्याने काय, त्याच्या तोंड काय होतं? तुझ्या भीम नाऱ्याने वैरी संतापत होते.
राम राम नाव घे असे धमकावत होते, पण यानं काय म्हणू लागला? जय भीम, जय भीम, जय भीम. मग हे जय भीमचा जे नारा आहे, त्या वैऱ्याला अजून राग येऊ लागला. तुझ्या भीम नाऱ्याने वैरी त्याला अजून राग आला. पुढं काय झालं बघा. हो पोचीराम कांबळे, भीमप्रेमी मातंगवीरा. पुढं काय झालं पुढच्या अंतरात सांगतो, पण त्या अगोदर पोचीराम कांबळे भीमप्रेमी मातंगवीरा. भीमाबद्दल जे बाबासाहेबाबद्दल प्रेम असणारा मातंगातला एकमेव वीर म्हणजे पोचीराम कांबळे. म्हणून पोचीराम कांबळे, पोचीराम कांबळे, भीमप्रेमी मातंगवीरा.
पोचीराम तू, पोचीराम तू, भीम क्रांतीवीर.
ऐका, जय भीम जय भीम नारा घेऊ लागला, वैऱ्याला राग येऊ लागला. आता रागामध्ये काय केले त्याने मग? रागाच्या भरात तुला आग लावली रे.
रागाच्या भरात तुला आग लावली रे, रागाच्या भरात तुला आग लावली रे.
बघा, साधा आपल्याला काटा मोडला, I my म्हणतो आपण, आय बापू म्हणतो. जिवंतपणी त्याला जाळण्यात आलं, आग लावलं, रागामध्ये आग लावले. राग आला होता त्यांना. आग लागल्यावर काय झालं मग? धडपडणारे शरीर जय भीम बोलू लागले.
रे तडफडणारे शरीर जय भीम बोलू लागले रे, तडफडणारे शरीर जय भीम बोलू लागले.
रागाच्या भरात तुला आग लावली रे. आग लावल्यावर शरीर थडफड करू लागलं. थडफडणारे शरीर काय काय करू लागलं मग? जय भीम, जय भीम, जय भीम बोलू लागलं. धडपडणारे शरीर जय भीम बोलू लागले रे.
तडफडणारे शरीर जय भीम बोलू लागले रे, तडफडणारे शरीर जय भीम बोलू लागले.
तुला वाटत होता स्वाभिमान मरण्याचा. तुला वाटत होता स्वाभिमान मरण्याचा. बघा, त्याला मरण तर येऊ लागलं, मरू लागला, पण त्याला काय वाटलं लागलं? स्वाभिमान वाटायला की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला माझा देहदान करत आहे. स्वाभिमान. आता आजकालचे बघतो आपण, का जगला, का वाचला, का मेला, त्यालाच माहित नाही जीवन कसं जगला आणि कसा मेला. यायचं दुनियेत, खायचं, मरून जायचं. अरे, आपल्या मरणाचा आपल्याला स्वाभिमान असायला पाहिजे, असं आपण कार्य करून गेलं पाहिजे. त्यांना स्वाभिमान वाटत होता मरण्याचा की मी कोणासाठी मरालो? माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी माझं मी देहदान करत आहे. मला अभिमान आहे माझ्या मरण्याचा की माझं मरण मी वाया जाऊ दिलं नाही. तुला वाटत होता स्वाभिमान मरण्याचा. भीमराव आंबेडकर साठी शहीद होण्याचा. आग लावलं, मरण थोडं थोडं जवळ आलंय, पण त्याला मरणाची कदर नाही. त्याला अभिमान कशाचा आहे? मी कोणापायी मरायलो, शहीद होत आहे कोणासाठी? भीमराव आंबेडकरांसाठी. म्हणून तुला वाटत होता स्वाभिमान मरण्याचा, भीमराव आंबेडकरसाठी शहीद होण्याचा. मग अशा या महापुरुषाला, पोचीराम कांबळेला, हो ज्ञानेश्वर पोचीरामा, ज्ञानेश्वर पोचीरामा, करी मानाचा मुजरा. तशा माणसाला मुजरा केला तरी काय हरकत नाही. का? ते धाडस कोणाने होत नाही. आपला साधा जर काटा टोचलं तर आपण 10 वेळेस माईचं नाव घेतो. जित्यामध्ये आग लावलं तरी बी पट्ट्यानं जबान बदललं नाही. मग तशा माणसाला मुजरा केलंच पाहिजे. हो ज्ञानेश्वर पोचीरामा, ज्ञानेश्वर पोचीरामा, करी मानाचा मुजरा. का मुजरा करायलो? पोचीराम तू
पोचीराम तू भीम क्रांतीवीर.
पोचीराम कांबळेचं देह जळाला, त्याला मारण्यात आलं. पुढं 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 काय झालं, त्यांचा मुलगा परत बापाचा बदला घेतला, ही पुढची कहाणी आहे. फक्त ही पोचीराम कांबळेच्या मरणाची तेवढी कहाणी होती, इथं संपते. आता याच्या पुढची कहाणी भरपूर आहे, पण इथं पोचीराम कांबळेचा अंत झाला. बाबासाहेबांसाठी स्वतःला जीव दिला. कोण्या गावात? हो, टेंभुर्णी गावात.
धगधगत्या अग्नीत, टेंभुर्णी गावात, धगधगत्या अग्नीत, दिला जय भीमचा नारा.
बघा, टेंभुर्णी गावात धगधगत्या अग्नीत, तशा अग्नीमध्ये बी नारा दिलाय. आपण नारा दे, नारा दे, नारा दे म्हणा लागते तर नारा देत नाही. म्हणून अशा माणसाच्या कहाण्या वाचल्यावर ऑटोमॅटिक नारा आपल्या तोंडातून येतो. म्हणून पोचीराम तू, पोचीराम तू,
भीम क्रांतीवीर.
समजला का? पोचीराम कांबळे नायगाव तालुक्यातला, लक्षात ठेवा आता. पोचीराम कांबळे कोण होता म्हणलं तर आपल्याला सांगता आलं पाहिजे कोण होते म्हणून.
आता असाच एक नवीन विषय घेऊन येतो, कारण की तुम्ही जागे राहायचं म्हणून तुम्हाला काहीतरी नवीन सांगावं लागतं, नाही तुम्ही जागे राहा. तुम्ही आम्हाला मी जाऊ, तुम्ही गेले की मी होईल, मला वेळ लागत नाही. म्हणून अजून एक नवीन विषय घेऊन येतो. आमचे कलाकार चाय मागायले.